सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी राष्ट्रवादीला द्यावी अशी आग्रही मागणी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान किसन जाधव यांनी अजित पवार यांच्याकडे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी लढवावा, यासाठी ही जागा राष्ट्रवादीच्याच वाट्याला घ्यावी अशी आग्रही मागणी केली. यावर अजित पवार यांनी सकारात्मक भूमिका घेत या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात येईल असा विश्वास किसन जाधव यांना दिला. यावेळी विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, माऊली जरग, महादेव राठोड यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.